नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आपल्या बाजारात जी मिळणारी केळी आहे, ही कच्ची केळी असो किंवा पिकलेली केळी, हे आपल्या शरीरासाठी किती फायद्याचे आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, हिवाळ्यातील दिवसामध्ये आहाराकडे विशेष लक्ष देणं गरजेचं असतं. या दिवसामध्ये आहारातील बदल आणि चुकीच्या लाईफस्टाईलमुळे अनेक समस्या निर्माण होतात, पण या ऋतूमध्ये काही फळे खाणे शरीरासाठी जास्त फायदेशीर ठरतं. त्यापैकीच केळ. मंडळी, हे केळ एक असं फळ आहे जे केवळ टेस्टीच नाही तर आरोग्यासाठी खूप उपयोगी आहे. मात्र अनेकाच्या मनात प्रश्न असतो, कच्चं केळ अधिक फायदेशीर की पिकलेलं? तर मंडळी, यामध्येच आता वजन कमी करण्यासाठी कच्चं आणि पिकलेलं केळ यात काय फरक आहे आणि कोणतं निवडावं? तर मंडळी, पिकलेल्या केळात साखरेचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते ऊर्जेचे उत्तम स्रोत आहे. त्याच्या ग्लायसेमिक इंडेक्स अधिक असतो, म्हणजे ते शरीराला पटकन ऊर्जा पुरवते. पचनासाठी पिकलेलं केळ हलकं आणि सोपं असतं, त्यामुळे लहान मुलं आणि खेळाडूसाठी पिकलेलं केळ आदर्श मानलं जातं. आता मंडळी, कच्च्या केळ्याचे फायदे कसे आहेत? तर मंडळी, कच्च्या केळ्यात रेझिस्टंट स्टार्च असतो. हा एक प्रकारचा कार्बोहायड्रेट आहे जो पचनाची प्रक्रिया स्लो करतो आणि Blood Sugar नियंत्रित ठेवतो. यात फायबरचं प्रमाण जास्त असतं, जे पचन संस्थेसाठी चांगलं असतं. diabetes किंवा इन्सुलिन रेझिस्टन्स असलेल्या लोकांसाठी कच्चं केळ अधिक फायदेशीर ठरतं. आता मंडळी आहे, वजन कमी करण्यासाठी कोणतं केळ योग्य आहे? तर मंडळी, वजन कमी करू इच्छिण्यासाठी कच्चं केळ सर्वोत्तम पर्याय आहे. यात कॅलरी कमी आणि फायबर जास्त असतं, त्यामुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही आणि जास्त खाणं टाळता येतं, त्यामुळे वजन नियंत्रण राहतं. एक्सपर्टच्या मते दोन्ही प्रकारची केळी आपल्या आणि आपल्या फायद्यासाठी उपयोगी आहेत. तर मंडळी, पिकलेलं केळ ऊर्जेसाठी उत्तम आहे, तर कच्चं केळ पचन आणि Blood Sugar नियंत्रणासाठी उत्तम आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हे केळाबद्दलची माहिती होती. यामध्ये आपण जे बाजारात कच्चं केळ आणतो त्याचे फायदे आणि जे पिकलेलं केळ असतं, जे आपण म्हणतो छिलट्यावाले केळ, याचे पण आपल्या शरीरासाठी फायदे आहे. तर मंडळी, ही होती केळासंदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे. धन्यवाद.